Ladki Bahin Yojana या योजनेच्या संदर्भात आतापर्यंत आपल्याला दहावा हप्ता येणं बाकी आहे. म्हणजे या महिन्याचा दहावा हप्ता, एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता एक्झॅक्टली कधी येणार आहे किंवा त्याची अंदाजित तारीख काय असणार आहे या संदर्भात या व्हिडिओमध्ये मी बोलणार आहे. खास करून बघा, तुम्ही कमेंट्समध्ये प्रचंड कमेंट्स केल्या होत्या की प्रत्येक वेळेस विचारायचं सर दहाव्या हप्त्याचं वितरण सांगा, दहाव्या हप्त्याचं वितरण सांगा कधी होणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की मी जे अंदाज सांगतो त्याच्या आसपासच कुठेतरी वितरण पण होत असते, हेही तुम्हाला माहीत आहे. पण खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा की दहावा हप्ता हा हप्ता तुम्हाला मिळायच्या अगोदर एक गोष्ट तुम्ही व्यवस्थित ऐका, ती म्हणजे तुम्हाला आतापर्यंत मार्चचा हप्ता आलेला आहे का? नंबर दोन, तुमच्या डी बी टीचं स्टेटस ॲक्टिव्ह आहे का? असं नाही की एकदा डी बी टी केली होती म्हणजे केली, आम्हाला आता काही घेणं देणं नाही. तर डी बी टी ॲक्टिव्हची इनॅक्टिव्ह होत असते आणि कुठल्याही पद्धतीने काही छेडछाड न करता पण होत असते. त्यामुळे आपण ती डी बी टी इनॅक्टिव्ह झाली आहे का ही नक्की एकदा चेक करावी आणि आत्ताच तो योग्य टाईम आहे की एकदा डी बी टीचं स्टेटस चेक करायचं आहे. हालाकी मार्चचा हप्ता आला असेल तरी पण सांगतो आहे, आणि खास करून मार्चचा हप्ता ज्यांना आलेला आहे किंवा ज्यांचा नुकताच फॉर्म मंजूर झालेला आहे किंवा फेब्रुवारीमध्ये मंजूर झाला होता, डी बी टी पण झालेली होती, पण दुर्दैवाने त्यांना मार्चमध्ये पण आणि फेब्रुवारीमध्ये पण पैसे नाही आले, अशा लाडक्या बहिणींना आणि ज्यांना मार्चचा हप्ता आलेला आहे, इथून पुढचे सर्व हप्ते आलेले आहेत, अशा लाडक्या बहिणींना एप्रिलचा दहावा हप्ता कधी येणार या संदर्भात या व्हिडिओमध्ये मी आता सविस्तर बोलणार आहे. आता येऊयात आपण एप्रिल या महिन्याकडे. एप्रिल दोन हजार पंचवीस हा महिना दोन हजार पंचवीस मधला सर्वात महत्त्वाचा इव्हेंट्स, खूप मोठ्या मोठ्या इव्हेंट्स, खूप मोठे मोठे जे काही महत्त्व आहे या महिन्याच्या तारखेमध्ये आहे. जसं की उदाहरणासाठी सहा तारखेला रामनवमी आहे, त्यानंतर बारा तारखेला हनुमान जयंती आहे, त्यानंतर चौदा तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे, त्यानंतर अशा प्रचंड वेगवेगळ्या तारखा आहेत बघा या महिन्यामध्ये. खास करून लक्षात ठेवा, खूप महत्त्वाच्या महत्त्वाच्या घटना आहेत. पण या संपूर्ण गोष्टींच्या अगोदर एक गोष्ट सांगतो आहे, एप्रिलच्या महिन्याच्या संदर्भात किंवा आतापर्यंत जर तुम्हाला अशा अपडेट दिल्या होत्या की फॉर्मची स्क्रुटिनी चालू आहे, स्क्रुटिनी चालू आहे, आजही आज घडीला पण फॉर्मची स्क्रुटिनी जेवढी शक्य होईल तेवढ्या पद्धतीने कसून चालू आहे. खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी हे याच्यासाठी बोलतो आहे कारण की जितका हा महिना खरं तर थोडा लांबणीवर जाण्याची शक्यता आहे, म्हणजे या महिन्याचं वितरण तुम्हाला जे पहिल्यांदा मिळायचं ते थोडं उशिरा जाण्याची शक्यता यासाठी आहे कारण की आजही आर्थिक निकषाच्या आधारावर, उत्पन्नाच्या आधारावर ladki bahin योजनेच्या अंतर्गत अंतर्गत किंवा त्या फॉर्मची स्क्रुटिनी झालेली नाही, म्हणजे पडताळणी झालेली नाही. म्हणजे आर्थिक निकषाच्या आधारावर जी माहिती मागितली होती, मी या संदर्भात व्हिडिओ पण दिला होता, कोणत्या विभागाकडनं, आयकर विभागाकडनं, परंतु त्या संदर्भात माहिती प्राप्त झालेली नाही. तुमचे पॅन कार्डच्या नुसार तुमची माहिती कळणार आहे की किती कुणाचं उत्पन्न आहे. त्या अंतर्गत बऱ्याचशा लाडक्या बहिणींचं उत्पन्न जास्त असून देखील त्या लाभ घेत आहेत. अशा लाडक्या बहिणींना योजनेच्या बाहेर करण्याची जी प्रक्रिया आहे तर ती शंभर टक्के चालू आहे किंवा ती येणाऱ्या टायमामध्ये पण ऑब्व्हियसली जास्त ट्रिगर होईल, म्हणजे जास्त मोठ्या प्रमाणात होईल. पण एक खूप महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला इथे ही सांगत आहे की यामुळे या वितरणाची तारीख थोडी मागं जाऊ शकते, म्हणजेच या महिन्याच्या तुम्ही समजून घ्या. आता आता मी बोलतो तुम्हाला एक एक मुद्दा. बघा, आता जसं की तुमच्यापैकी बऱ्याचशा लाडक्या बहिणी असं विचारत असतील की फिक्स्ड तारीख आहे का? फिक्स्ड तारीख आतापर्यंत सरकाराकडून पुढे आलेली नाही. ज्या दिवशी येईल त्यावेळेस तारीख फिक्स झाली एकच व्हिडिओ येईल, शंभर नाही. त्यामुळे बघा, आता खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, मग एक्झॅक्टली एप्रिलचं कधी वितरण होणार आहे? तर एप्रिलचं वितरण जे लक्षात ठेवा चोवीस ते सव्वीस या दरम्यान होऊ शकतं. एक्झॅक्टली वितरणाची तारीख आणखी निश्चित झालेली नाही. एक्झॅक्टली म्हणजे परफेक्ट फिक्स तारीख आणखी जे आहे ठरलेलं नाही, मात्र चोवीस ते पंचवीस या दरम्यानच तुमचं वितरण होण्याची शक्यता आहे. किंबहुना यापेक्षा पण सोप्या पद्धतीने सांगतो आहे, चोवीसपासून ते तीसपर्यंत कधीही तुमचं वितरण होणार आहे. ऑब्व्हियसली तीस, एकोणतीस, अठ्ठावीस अशा तारखेला तर इतक्या दूर तर जाणार नाही. पण मार्चचं आपल्याकडे जिवंत उदाहरण आहे. मार्चचं तुम्हाला माहिती आहे कधी वितरण चालू झालं होतं आणि ते किती दिवस चाललं होतं. त्यामुळे मागच्या फेब्रुवारीच्या महिन्याचं वितरण हे मार्चमध्ये झालेलं आहे. त्यामुळे असं पण कधी कधी घडू शकतं. पण खूप महत्त्वाची गोष्ट, चोवीस तारखेपासून जे आहे लक्षात ठेवा, चोवीस तारखेपासून आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, चोवीस तारखेपासून मग ते चोवीस असो किंवा पंचवीस असो किंवा सव्वीस असो, या दरम्यान वितरणाचा जे मुहूर्त आहे तर तो या दहाव्या हप्त्याचा ठरण्याची खूप दाट शक्यता आहे. जास्त वेळ नाही आहे. बघा, सा आपण जर आज पाहिले तर आज पाच तारीख आहे, बरोबर? आज किती तारीख आहे? पाच तारीख आहे. पाच तर तारीख गेलेली आहे. म्हणजे हार्डली तुम्हाला सांगतो आहे एक दहा पंधरा दिवस तुम्हाला फक्त वाट पाहायची गरज आहे. त्यानंतर तुमच्या खात्यामध्ये परत खटाखट खटाखट पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. पण एक खूप महत्त्वाची गोष्ट, बऱ्याचशा लाडक्या बहिणीने वेळेवर मी सांगितलेल्या दुरुस्त्या केल्या नाही. मी त्यांना सांगायचो D B T check check करा, त्या म्हणायचे sir D B T D B T काय सर, हमेशा तेच का? पण ज्यावेळेस त्यांना पैसे नाही आले त्यावेळेस त्यांना कळालं की डी बी टीचं काय महत्त्व होतं. इव्हन एवढंच काय, पी एम किसानच्या बाबतीत, नमो किसानच्या बाबतीत पण बऱ्याचशा म्हणजे शेतकरी मित्रांनी पण त्यांची डी बी टी वेळेवर न झाल्यामुळे पण त्यांना त्यांचे लाभ मिळाले नाही. आणि असंच ladki bahin योजनेच्या संदर्भात घडलेलं आहे. त्यामुळे डी बी टी ही तुम्ही वेळेवर करून घ्या. पंधरा दहा दिवसाचा जो गॅप आहे याच्यामध्ये ज्या दुरुस्ती आहेत त्या सं संपूर्ण दुरुस्त्या, काल पण मी एक व्हिडिओ टाकला होता की नावामध्ये बदल जर केला नसेल तर तो करून घ्या, आत्ताच वेळ आहे. दहा बारा दिवसाच्या गॅपमध्ये तुम्हाला नक्कीच हप्ता मिळेल. आता त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट, गरजेचं नाही लक्षात ठेवा की फिक्स्डच याच तारखेला वितरण होईल. परत सांगतोय, गरजेचं नाही की याच तारखेला वितरण वितरणाचा मुहूर्त मध्ये पण लागू शकतो. म्हणजे चोवीस, पंचवीस, सव्वीस या तीन तारखेच्या व्यतिरिक्त मध्ये पण वितरणाचा मुहूर्त लागू शकतो. त्या संदर्भात कोणत्याही प्रकारची जर अपडेट आली किंवा त्या प्रकारची जर का म्हणजे निश्चितता म्हणजे काय, म्हणजे कोणी जर का समजा तुम्हाला चुकीची अपडेट दिली तर त्या संदर्भात तुम्हाला अपडेट देणारा व्हिडिओ मधल्या टायमामध्ये नक्कीच येईल. पण खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, एक तर स्क्रुटिनीचा तो एक ऑप्शन म्हणजे त्यामुळे वितरण थोड्या शेवटला जाण्याची शक्यता आहे. हालाकी या महिन्यामध्ये खूप चांगल्या चांगल्या तारखा आहेत, तरी पण त्या कारणामुळे एक वितरण जाईल, कारण सरकारला तेवढाच वेळ भेटेल जास्तीत जास्त फॉर्मला जे आहे पडताळणी करण्यासाठी, कारण ही संधी काय सरकार सोडणार नाही हे तुम्हाला पण माहीत आहे. पण याचा अर्थ असा नाही की ज्या पात्र लाभार्थी आहेत त्यांना योजनेमधून बाहेर केलं जाणार, असं घडत नाही, हेही मी सांगतोय तुम्हाला. आता खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, या एप्रिलच्या महिन्याच्या दहाव्या हप्त्याबद्दल दोन गोष्टी तुम्हाला परत व्हिडिओच्या शेवटी सांगत आहे. ती म्हणजे डी बी टी ॲक्टिव्ह पाहिजे, फॉर्म मंजूर झालेला पाहिजे आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचा म्हणजे जर तुम्हाला आतापर्यंत हप्ते आले असेल तर किमान मार्चचा पण हप्ता यायला हवा. या व्यतिरिक्त तुम्हाला काही जर डाऊट असेल, चोवीस, पंचवीस, सव्वीस किंवा चोवीसपासून पुढे कुठेही वितरणाचा मुहूर्त लागू शकतो, हे लक्षात ठेवा. वितरण थोडं जरा या महिन्यामध्ये अगोदर झालं असतं, पण मात्र उत्पन्नाच्या निकषावर जे फॉर्मची स्क्रुटिनी आहे तर त्या संदर्भात लक्षात ठेवा, आणखी माहितीचा डेटा सरकारापर्यंत पोहोचलेला नाही, म्हणजे आयकर विभागाने दिला नाही, त्यामुळे वितरण जे आहे थोडं मी लेट सांगित आहे त्याचा अंदाज. अदरवाईज मी तुम्हाला अगोदर पण सांगितलं असता, पण तुर्तासमध्ये काही टायमामध्ये अपडेट आली म्हणजे वितरणाच्या तारखेसंदर्भात तर नक्कीच तुम्हाला मी देणार आहे, त्यामुळे काही काळजी करायची गरज नाही. परंतु तुमच्या मनामधला जो डाऊट होता एप्रिलचा हप्ता कधी येणार, नेहमीप्रमाणे खात्रीलायक अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दिल्या जाते, हे तुम्हाला माहिती आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर नक्की कमेंट्समध्ये विचारा. धन्यवाद.